तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीचा सामना कसा करावा, पूरस्थिती निर्माण झाल्यास बचाव कसा करावा आदींबाबतचे प्रशिक्षण राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या वतीने अंबरनाथमधील महात्मा गांधी शाळेत देण्यात आलं. यावेळी ठाणे आपत्ती प्रतिसाद दल, आपत्ती व्यवस्थापन विभागातील कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, पालिका अधिकारी आणि कर्मचारी, अग्निशमन दलाचे अधिकारी आणि कर्मचारी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी, तलाठी तसेच ठाणे महानगरपालिकेचे वैद्यकीय विभागाच्या आशा वर्कर्स, सिस्टर्स उपस्थित होत्या. जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण ठाणे यांच्या वतीने राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल यांच्या मार्गदर्शनाखाली समुदाय आधारित आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला होता. यामध्ये अतिवृष्टीच्या काळात डोंगराळ भागात दरड कोसळण्याच्या शक्यता असतात, तर पावसाळा पार्श्वभूमीवर डोंगराळ भागात राहणाऱ्या नागरिकांनी इतरत्र स्थलांतरित होण्याच्या दृष्टीने तयारी ठेवावी. त्याचप्रमाणे पूरस्थितीचा धोका असलेल्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांनी आपली महत्त्वाची कागदपत्रे, किमती वस्तू आदींची काळजी घेऊन त्या सुरक्षित राहतील त्या ठिकाणी ठेवण्याची तजवीज करावी. तसेच पुराचा धोका निर्माण होणार असल्याची परिस्थिती असल्यास जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या मार्गदर्शनानुसार सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावे असे सांगण्यात आले. तर एखादी आपत्तीजनक स्थिती आपल्या परिसरात ओढवल्यास अशावेळी स्वतःला, आपल्या घरातल्यांना, शेजारच्यांना या परिस्थितीतून कसे बाहेर काढता येईल, त्यासाठी कोणते उपाय, साधन आणि प्रथमोपचार देता येतील याचंही प्रात्यक्षिक देण्यात आलं.
नमस्कार, अ, मी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी ठाणे. आपल्या इथे आज अंबरनाथ आणि बदलापूर या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या आयोजित कार्यक्रमामध्ये समुदाय आधारित कार्यक्रम हा आज इथे हे झाला आहे, संपन्न झाला आहे. त्यामध्ये जर फर्स्ट रिस्पॉन्डर म्हटलं तर कोणी काय करावं, कशा पद्धतीने आपला स्वतःचा प्लस आपल्या फॅमिलीचा किंवा शेजाऱ्याचा जीव वाचवायचा, ज्या जोपर्यंत यंत्रणा येते आहे पण ती यंत्रणा येईपर्यंत आपण पहिला प्रतिसाद किंवा ज्या बेसिक गोष्टी असतात ज्या आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात किंवा ज्या गोष्टी ज्या प्रशिक्षण असतं की जसं सी पी आर काय करायचं, कशा पद्धतीने द्यायचं आहे, प्रथमोपचार कसा करायचा आहे, एखादी जखम लागल्यानंतर त्याला बँडेज कशा पद्धतीने बांधायचं आहे, ॲम्ब्युलन्स येईपर्यंत आपल्याला जो पहिला जो प्रतिसाद असतो तो कशा पद्धतीने द्यायचा हे आज आपल्या इथे शिकवलं गेलं आहे. मग आपल्या इथे तर मॅडम जे प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम आठ ते सोळा तारखेपासून सुरू झालेला आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. तिथे अर्बन एरिया आहे, प्लस हा आपला ग्रामीणमध्ये येतो आहे बऱ्यापैकी. इथे आपण दोन चार वर्षाचा एक्सपिरियन्स घेत आहे. उल्हास नदी आहे, बरोबर आहे. बदलापूरची जी रिव्हर आहे, बदलापूरच्या ठिकाणी जी रिव्हर आहे त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य पण प्रोव्हाइड केले आहे. आणि ग्राउंड लेवलला जे काम करण्याचं, जसे की आशा वर्कर मॅ म्हणजे आहे, त्यांचा समुदाय आहे, फायर ब्रिगेड आहे, पोलीस यंत्रणा आहे, तालुका कृषी अधीक्षक लेवलचे आहे, आरोग्य डिपार्टमेंटचे आहे, आपले आपदा मित्र आहे किंवा इथे जे स्वयंसेवक आहे जे कंटिन्यू काम करत राहतात, अशांना आपण इथे आमंत्रित केले होतं मॅम. हा कार्यक्रम आजचा जर हा म्हटला तर समुदाय आधारित कार्यक्रम आजचा आपला हा शेवटचा आहे. त्यानंतर आपण अजून त्याचे नियोजन केलेलं आहे की पूरप्रवण एरियामध्ये कशा पद्धतीनं काम करायचं, इमारत कोसळल्यानंतर काय करायचं, त्यासाठी पण आपण तो टाईमटेबल लावलेला आहे. पण आता पूर परिस्थिती बघता किंवा जी लाईन ऑफ डिपार्टमेंट आहे ते ग्राउंड लेवलला उतरलेलं आहे मॅडम, म्हणून काही दिवसाचा आपण ब्रेक देऊन परत पुढच्या महिन्यापासून परत हा प्रशिक्षण कार्यक्रम परत चालू करणार.
शीतल मोरेसह Abhay Sharma, metro news, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एम बी सी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.